हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळात कुरकुरीत आणि खमंग अशा अळूच्या पानांच्या वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी लहान मोठ्या आकाराची अळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अळूच्या पानांना पुरेल इतकं इथं बेसन घेतलेलं आहे आणि आता यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर अळूच्या वड्या ज्या आहेत त्या खूप छान आणि कुरकुरीत होतात. इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ, ओवा, जिरं, हिंग आणि अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे. हळद हिंग सोडून बाकी सगळं साहित्य थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता पिठामध्ये हळद आणि हिंग घालून घ्यायचा, नंतर बारीक वाटलेलं वाटण घालून घ्यायचं. यामध्ये आपल्याला एका लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे, कारण आपण गावरान पाने घेतलेली आहेत, ती थोडीशी खाजरी असतात आणि त्यामुळे लिंबाचा रस घालायचा म्हणजे खाजत नाही. आणि यामध्ये तुम्ही थोडासा गूळसुद्धा घालू शकता, म्हणजे वड्यांची चव जी आहे ती आंबट गोड अशी लागते, छान लागते. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भज्यांच्या पिठापेक्षा थोडं घट्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, खूप पातळ नाही करायचं. आता हे पीठ पानांना लावण्याइतपत व्यवस्थित आपण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता अशा प्रकारे आपल्याला पानांना हे पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. एकावर एक 4 ते 5 किंवा 5 ते 6 पानं लावून घेतली तरी चालतात. पीठ अशा पद्धतीने व्यवस्थित तयार केलं की पानांना ते व्यवस्थितपणे लागलं जातं. आपण सर्व पानांना अशाच पद्धतीने पीठ लावून त्याचे रोल तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. तिथेच बाजूला बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज ज्या आहेत त्या तुम्हाला तिथे ताबडतोब पाहता येतील. अळूच्या पानांना अशा पद्धतीने आपण पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता याचा घट्टसर असा रोल तयार करून घ्यायचा. एका बाजूला आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि आता ह्या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. चाळणीला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतरच चाळणीमध्ये हे रोल घालून घ्यायचे. आणि आता ही चाळणी उकळत्या पाण्यावर ठेवून त्यावर घट्ट झाकण ठेवून 20 ते 20 मिनिट वड्या व्यवस्थित वाफवून घ्यायच्या आहेत.
20 मिनिटांनंतर आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित वाफून झालेल्या आहेत आणि त्या थंड झाल्यानंतरच आपल्याला त्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. कढईत तेल घालून घ्यायचं. सुरुवातीला हे तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस थोडा कमी करायचा आणि वड्या घालून घ्यायच्या आहेत. आणि एका वेळी तेलात बसतील इतक्याच वड्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित तळल्या जातात, खूप नाही घालायच्या. आणि मध्ये मध्ये खालीवर करत वड्या कुरकुरीत आणि खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत, पण या वड्या खूप लाल नाही करायच्या. गॅस थोडासा कमी करून ह्या वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आणि जर तुम्ही गॅस खूपच मंद केला तर वड्या तेलकट होतील आणि चांगल्या लागणार नाहीत, त्यामुळे वड्या व्यवस्थित तळल्या जातील याची काळजी घ्यायची. आपल्या या वड्या वरतून एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत आणि आतमध्ये एकदम खुसखुशीत अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा वड्या तळून घेणार आहोत. आपल्या खमंग कुरकुरीत आळूवड्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने aluchyavadya नक्की बनवून बघा आणि तुमच्या आळूवड्या कशा झाल्यात हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.